हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती आपण साजरी करतो. ही तिथी देवी पार्वतीची तिथी म्हणून ओळखली जाते. असे मानले जाते की एकेकाळी पृथ्वीवरती अन्नाचा तुटवडा निर्माण झाला तेव्हा देवी पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला. तर यावेळी अन्नपूर्णा जयंती ही चार डिसेंबर रोजी गुरुवारी येत आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेची मनोभावी पूजा केल्याने घरामध्ये कधीही अन्न, पाणी आणि पैशाची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवास देखील केला जातो. अशी मान्यता आहे की असं केल्याने आपल्याला देवीचा आशीर्वाद मिळतो आणि तिच्या कृपेने घरामध्ये अन्नधान्याची कमतरता होत नाही. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी तुम्ही देवीची मूर्ती जी आहे ती स्वयंपाकघरामध्ये पूजायची आहे. तसंच आपल्याला देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, हा एक मंत्र बोलायचा आहे. तर अशी कोणती वस्तू देवीला अर्पण करायची हे जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणवरती क्लिक करा, जेणेकरून योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.